मला संपर्क करा.
तिथून शिक्का घ्या आता.
धन्यवाद ताई. आपल्या घरात
शिक्का
मॅसेज आला का नाही चेक करायचा. हा बरोबर आहे. एम एम एल बी एचा मेसेज जातोय.
शिक्का
आला? हा तोच तपास करा मग. ताई मुलाखत देते ना कसं काय झालं दिलं त्यांनी, म्हणजे कोणते बी करा बा. नगरपालिकेचा पहिला. हॅलो हा
नाव इकडे शिक्का घ्या.
हा पहिले मेसेज आला.
फायनल झालं त्यांचं, फायनल झालं.
एल
तोच तो विषय आहे.
एक दोन दिवसामध्ये आला तर ठीक, नाही तर
तीनशे एकोणसाठ.
माझ्याशी फोन करून संपर्क त्याला पाठव रे. थांबून घे तू दोन मिनिटं.
आज लाडकी बहीण योजनेचे ॲप्रोल सर्व सर्व महिलांचे फॉर्म भरून आणि त्याच्या पूर्ण कागदपत्राची पूर्तता करून ॲप्रोल पण आणलेले आहेत आम्ही आणि त्या ॲप्रोलच्या पावत्या आज रोजी महिलांना आम्ही देतो आहेत प्रत्येकाच्या. आणि सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन, नानाभाऊ असतील, आम्ही असतील, सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन हे सर्व महिलांचं कार्य पार पाडलेलं आहे. आणि आज महिलांचे याच्यात फार खुशी आहे, आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर किंवा आपल्या लाडकी बहीण योजनेचा जो अनुदानाचा फॉर्म आहे तो मंजूर होऊन त्यांना प- पावती मिळते आणि ते शंभर टक्के त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे, याचा त्यांना सुद्धा आनंद, खूप आनंद आहे.
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच आमची कामाची पावती आहे. बरोबर, बँकेत दवडला ना. हा,
भाऊ, लाडकी बहीण योजनेकरता आपण एक उत्कृष्ट कार्यक्रम राबवलेला आहे आणि महिलांना सुद्धा आनंद वाटतोय की त्यांची परेशानी थांबलेली आहे, याबद्दल काय सांगाल? हा उपक्रम आपल्याला कसा सुचला?
खरोखर या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री संकटमोचक माननीय गिरीशभाऊ महाजन यांचं एक स्वप्न होतं की माझ्या मतदारसंघातील एकही महिला या लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहता कामा नये. ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी ते ध्येय हातात घेऊन या कामाला सुरुवात केली. गेल्या महिनाभरापासून आम्ही काम करतो आहे. कुठल्याही प्रकारच्या महिलांना या फॉर्म भरताना किंवा त्या योजनेविषयी जे काही दुराग्रह होते त्याच्याविषयी काही शंका होत्या त्या अगदी सोप्या पद्धतीने आम्ही सॉल्व्ह करून दिल्यात. आणि सगळा फॉर्म म्हणजे फॉर्मना लागणारे कागदपत्र, त्याची तहसील कचेरीतनं लागणारे कागदपत्र, त्याच्यानंतर त्यांना झेरॉक्ससाठी लागणारं साहित्य झेरॉक्स करून देणे, फॉर्म भरून घेणे, इवन आम्ही जवळजवळ एक लाख फॉर्म छापलेत लाडकी बहीण योजनेचे भाऊंच्या माध्यमातून. हे सगळं करत असताना आम्ही एकाही महिलेला एक रुपयासुद्धा खर्च येऊ दिला नाही आणि आनंदाने महिलांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही महिलांना सहकार्य केलं. आज असा आनंद आहे की आम्ही जे जामनेर शहरामध्ये काम केलेलं आहे ते रीतसर फॉर्म आम्ही ऑनलाईन केलेत, ऑनलाईन करून ते फॉर्म मंजूर पण केलेत, त्यांच्या रिसिप्ट पण घेतल्यात, त्याचे इन्व्हॉइस नंबर पण घेतले आणि आता अप्रुव्हलचा मेसेज पण महिलांना येतोय. तो एक वेगळा आनंद या ठिकाणी महिलांमध्ये आहे की जे विरोधकांनी या ठिकाणी अपप्रचार करण्याची सुरुवात केली होती किंवा ही फसवी योजना आहे, अशी आहे, तशी आहे, पण तसं नाही आहे. आज अप्रुव्हलचे मेसेज प्रत्येक महिलांना पोचत आहेत आणि जे स्वप्न गिरीश भाऊंचं आहे की बा माझी एकही महिला वंचित राहता कामा नये, ते स्वप्न येत्या तेरा चौदा ऑगस्टला पूर्ण होईल. कारण ज्या वेगाने ही योजना राबवली जाते तो यो जो तो जो वेग आहे तो खरोखर खरोखर व्याख्यान योग्य आहे की एवढा स्पीडमध्ये कुठल्याही योजनेचं एवढं काम जोरात झालेलं नाही, एवढं काम लाडकी बहीण योजनेचं झालेलं आहे. आणि राहिला प्रश्न आनंदाचा, प्रत्येक महिलाला या ठिकाणी खूप मोठा आनंद असा होतोय की आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने हो का तिचा आर्थिक स्तर उंचावण्याचं काम हो, कारण प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला तिच्या हातात पडेल आणि ज्यावेळेला तिचा ते पैसे हातात पडल्यानंतर जो आनंद तिचा स्वतःचा राहील तो वेगळ्या पद्धतीचा राहील. तिच्या हक्काचे पैसे, तिच्या भावाने दिलेले पैसे, त्या हक्काचे पैसे तिच्या ताब्यात राहतील आणि ती मनाने खर्च करू शकेल. खास करून तर महिला जे खर्च पाणी करत असतात ग-, ग-, घरासाठी, ते काही असे इतरत्र खर्च होत नाही, ती तिच्या कुटुंबासाठीच कामात येतील. त्याच्यामुळे त्या चेहऱ्यावरती तुम्ही जो आनंद बघतायत की नाही आज उद्यामध्ये मला ते पेमेंट मिळेल, ते पैसे मिळतील, ते माझ्या परिवारासाठी खर्च करता येतील, तो आनंद खूप वेगळा आहे. तो गगनात न मावण्यासारखा आनंद आहे. आणि योजनाही अशी आहे ना भूतो न भविष्यंती, त्याच्यामुळे त्यांचा आनंद मी शब्दात मांडू शकत नाही. आनंद आम्हाला असा आहे, जितूभाऊ असतील, आम्ही आहेत, माननीय या नगरीच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन, गिरीशभाऊ महाजन, आमचे सगळे शहरातील नगरसेवक, तालुक्यातील सगळे क-, पदाधिकारी, कार्यकर्ते खूप ताकदीने हे काम करत आहेत. परंतु जो आशीर्वाद आम्हाला या कामातनं घडणार आहे तो खूप मोठा राहणार आहे, तो मोजण्यासारखा नाही आहे. त्याचे, त्याचे आशीर्वाद गोर गरीब महिलांकडचे जे आशीर्वाद आम्हाला मिळणार आहेत तो खूप मोठे आशीर्वाद मिळणार आहेत.
मी श्रीरामनगर या वार्डातून आहे. जे काही सहकार्य नानाभाऊ बावस्कर यांनी केले, आम्ही सगळं महिला नानाभाऊ नानाभाऊ यांचे आभार मानतो आणि गिरीश भाऊ यांचे सुद्धा आभार मानतो. जो काही खर्च अ, लाडकी बहीणसाठी अ, का कागदपत्रांसाठी आलेला आहे, तो सगळा खर्च नानाभाऊ यांनी उचलला आणि एकही रुपयाचा खर्च महिलांना येऊ दिला नाही. अ, तसेच अ, जे ज- ज्या काही अडचणी आल्या त्या सगळ्या नानाभाऊ बावस्कर यांनी सॉल्व्ह केल्या आणि आम्ही सगळ्या महिला नानाभाऊ यांचे खूप खूप खरंच खूप मनापासून आभार मानतो.
ते आभार येलोदा ढोलींचे आभार.
आणि ज्या प्रकारे ज्या काही अडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम असतील, ते त्यांनी सविस्तरपणे महिलांना, एक एक महिलांना अ, अ, योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शन करून सगळं हाताखाली मुलांना घेऊन त्यांनी सगळ्यांचे सहकार्य घेऊन सगळ्यांना सगळ्यांना एकदम चांगल्या पद्धतीने चा त्यांनी सहकार्य केले. खरंच आम्ही सगळ्या महिला लाडकी बहीण योजना अंतर्गत जे काही हे झालेलं आहे ते स- खरंच खूप मनापासून आम्ही गिरीश भाऊ आणि नानाभाऊ बावस्कर यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.